ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या नवीन बायपास रस्त्यावर दुचाकीस्वार आणि डंपरमध्ये भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वार थोडक्यात बचावला असून दुचाकीचा चक्काचूर झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास नवीन बायपास रस्त्याकडून गोविंद पुलाच्या दिशेला असलेल्या सिग्नलवर काही वाहनं थांबली होती. त्यानंतर सिग्नल सुटल्यानंतर वाहने पुढे निघाली. यावेळी यश एंटरप्राइजेस या कंपनीचे दोन रिकामे डंपर शिव मंदिरच्या दिशेने वळण घेत होते. इतक्यात एका दुचाकीस्वाराने डंपरला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो डाव्या बाजूलाच वळण घेत असलेल्या डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्यानं अपघात झालाय. या अपघातातून दुचाकीस्वार अगदी थोडक्यात बचावलाय. दुचाकी डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्यानं गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झालाय. अपघातानंतर डंपर चालकाने गाडीखाली अडकलेली दुचाकी अनेक अंतरापर्यंत फरफटत नेली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.